स्वराज्याचे संस्थापक श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि महाराष्ट्र शासनाने जो शंभर दिवसाचा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे त्याला अनुषंगाने सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय बीड व बीड जिल्हा धर्मादाय वकील संघ बीड यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वस्त कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय राजेशजी सासने साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपजी चौधरी साहेब व सुधीरजी कांबळे साहेब हे बीड जिल्ह्यातील आपल्या कार्यालयाचे दोन रथाचे चाक आहेत आणि म्हणूनच आपल्या बीड जिल्ह्यातील कारभार व्यवस्थित चालू आहे. विशेष उपस्थिती म्हणून आत्ताच आपलं ज्याचं भाषण ऐकलं त्यांचं म्हणजे ते आपले बीड जिल्ह्याचे माजी मंत्री माननीय जगतजी अण्णा क्षीरसागर साहेब आणि निमंत्रक उदयसिंह सालपे साहेब, बीड जिल्हा वकील संघ ॲडव्होकेट जायगुडे, ॲडव्होकेट गाडे साहेब, ॲडव्होकेट राम आवटे साहेब, ॲडव्होकेट ईश्वर गलधर साहेब, ॲडव्होकेट चव्हाण साहेब, ॲडव्होकेट केंद्रे साहेब, ॲडव्होकेट प्रीती हुंबे साहेब, ॲडव्होकेट मंगल जोगदंड साहेब, ॲडव्होकेट कोकिळ मॅडम. तर मित्रांनो, हा उपक्रम म्हणजे खूप महत्त्वाचा आहे आणि या उपक्रमासाठी विश्वस्त कार्यशाळा आपण आयोजित करण्यात आलेली आहे. या विश्वस्त कार्यशाळेमध्ये संस्था कशी नोंदणी करायची या विषयावर आज मी बोलत आहे. तर प्रथम मी आपल्याला सांगतो की प्रत्येक जणाला काही ना काही करायची इच्छा असते, परंतु अपुरी माहिती आणि कुणीही माहिती देत नसल्यामुळं संबंधित लोकांना काही माहीत नाही आणि ते लोक इकडं तिकडं गोंधळून जातात आणि नको त्या म्हणजे जो काही उपक्रम करायचा आहे त्या उपक्रमाला हात घालत नाहीत. तर आमच्याकडं असंही काही लोक येतात, संस्था म्हणजे खूप काही म्हणजे पैसे मिळतात का, संस्था स्थापन केली की काय मिळतं. आम्हाला तर अगोदर असा प्रश्न विचारतात साहेब की संस्था स्थापन केल्यावर आम्हाला काही अनुदान मिळेल का? तर तसं काही नाही की नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये हे जे संस्था येतात, तर प्रथम आपण जो विषय मांडलेला आहे संस्था कशी नोंदणी करायची, तर त्या अनुषंगाने संस्थेचे काही विश्वस्त आत्ताच येऊन गेले, त्यामध्ये विलासजी बडगे बाप्पू, जगदीश भाऊ काळे आणि ग्रंथालय जे सेना आहे त्यांचे ॲडव्होकेट विजय पोकळे साहेब यांचं मी स्वागत करतो. आणि संस्था कशी नोंदणी करायची, तर संस्था नोंदणी करण्यासाठी अगोदर सात सदस्य लागतात, सातपेक्षा जास्तही घेऊ शकतो, परंतु जेवढं कमी सदस्य असतील तेवढे भविष्यातील जे काही आपले काही भानगडी असतील किंवा काही वाद असतील त्या कमी असतात आणि म्हणूनच सात सदस्य घेतलेले कधीही बरे. तर सात सदस्य घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यांचे काय डॉक्युमेंट लागतात किंवा काय कागदपत्र लागतात, तर ह्या कागदपत्र म्हणून सात सभासदांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर फोटो, जागेचा पी टी आर आणि पाचशे रुपयाचा बॉन्ड, हे सर्व एकत्र केल्याच्या नंतर आपण त्यांची जे विश्वस्त आहेत किंवा विश्वस्त होणार आहेत त्यांची पहिल्यांदा आपण एक नोटीस काढतो. नोटीस काढल्याच्या नंतर त्यांचा एक ठराव होतो आणि ठराव होऊन अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि सदस्य असे एकूण सात सदस्य मिळून संस्था तयार होते. आणि या संस्थेला आपण सोसायटी असे नाव देतो. तर सोसायटीमध्ये कुठले कुठले येतात? सोसायटीमध्ये ग्रंथालय, प्रतिष्ठान, युवा मंच, तसेच तुमचे समिती आणि वेगवेगळे असे क्रीडा मंडळ, तर याखाली सोसायटीमध्ये हे पूर्ण नाव बसतात. तर सोसायटी घेण्यासाठी आपण ठराव पहिल्यांदा ठराव घेतो, त्यानंतर नोटीस पहिल्यांदा नोटीस पाठवतो, मग ठराव घेतो आणि त्यानंतर सभासद लिस्ट बनवून धर्मादाय उपायुक्त बीड येथे आपण दाखल करतो. आणि या दाखल केल्याच्या नंतर आपल्याला ऑनलाईन दाखल केल्याच्या नंतर आपल्याला एक पहिल्यांदा अठराशे साठ आणि एकोणीसशे पन्नास या कलमाखाली आपल्याला दोन प्रमाणपत्र मिळतात आणि दोन प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर आपली संस्था रजिस्टर्ड झाली असे आपण जाहीर करतो. तर त्यानंतर घटना घटना अगोदरच घटना बनवावी लागते. तर त्या घटनेचे उद्देश काय असतात, तर बऱ्याच या घटनेमध्ये आपण गोपालन असेल, वृद्धाश्रम असेल, तसंच शैक्षणिक संस्था स्थापन करणे, वेगवेगळ्या असे उद्देश आपण स्थापन करून त्याच्या माध्यमातून आपण हे जे काही उर्वरित कार्यक्रम आहेत की संस्था इंग्लिश स्कूल असेल, शैक्षणिक संस्था असेल, तर असे वेगवेगळ्या संस्था स्थापन करतो. आणि तसेच पदाधिकाऱ्यांना पण काही अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार म्हणून जो काही एखादा आत्ताच सांगितलं अण्णांनी की बाबा एखादा चेंज रिपोर्ट करायचा असेल तर त्या चेंज रिपोर्टच्या माध्यमातून एखादा अं, सभासद मयत झाला असेल, वेडसर झाला असेल किंवा त्याला स्वखुशीने राजीनामा द्यायचा असेल तर ह्या राजीनाम्याच्या माध्यमातून चेंज रिपोर्ट करता येतो. आणि सर्व ही संस्था त्याचे कार्य तर कार्य पुढील माझे वक्ते सांगतील. मी एवढं बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जाधव साहेब. तुम्ही संस्था नोंदणी.